अध्यक्ष महोदय, मागच्या सरकारने एक निर्णय घेतला होता. ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना कुठल्या पद्धतीने पैसे घेऊन ए बी सी कॅटेगरी केली होती आणि त्याच्यावरती निर्णय घेण्यात आला होता. म्हणजे त्यांचे पैसे घेऊन त्यांना घरं द्यायची प्रश्न आली होती आणि ते निर्णय झाल्यानंतर ते कोणीतरी कोर्टात गेला आणि कोर्टामध्ये त्याच्यावरती स्टे आणलेला आहे. आता सरकारने निर्णय घेतल्यानंतर त्या गरीब लोकांकडून भाडे पाहिजे तसे घ्यायचं, त्यांना त्रास द्यायचा, त्यांना बाहेर काढायचं, हे सगळं म्हाडातर्फे चालू आहे. तर माझी सरकारकडे हीच विनंती आहे की त्यांनी चांगला ॲडव्होकेट ठेवून ते स्टे काढून जे गोरगरिबांसाठी आपण निर्णय घेतला ते कायम करावं.
मंत्री महोदय, सामंत साहेब, मंत्री महोदय, आता त्यांनी एक महत्वाची माहिती सभागृहात दिलेली आहे. अनेक वर्षांपासून हा म्हाडाचा विषय प्रलंबित आहे. एबीसी कॅटेगरी आपण बनवलेली आहे, त्यात कोर्टाने मध्ये एक स्टे दिलेला आहे, त्यानंतर शासनाचा निर्णय झाला, पण हे निकालीत काढणं अपेक्षित आहे. अनेक लोक ज्यांची खरेदी विक्रीच्या केसेस वगैरे आहेत ते दहा वीस तीस वर्ष स्वतःच्या घरासाठी अजूनही वाट पाहत आहेत. तर या संदर्भात शासनाने गंभीर दखल घेऊन उचित कारवाई ताबडतोब करावी.
होय अध्यक्ष महोदय.